नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतील आपण अनेक दिग्गज कलाकाराबद्दल संपूर्ण माहिती पाहिली आहे, परंतु आपण या व्हिडिओमधून अशोक सराफ आणि निवेदिता सराफ ही मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय जोडप्यापैकी एक आहे. या दोघांच्या वयात पंधरा वर्षाचा अंतर आहे. अशोक आणि निवेदिता यांची प्रेम कहाणी अनेकांना माहीत असली तरी त्यांचे लग्न कसे झाले हे फार क्वचित लोकांना माहिती नाहीये. लग्नाविषयीचा किस्सा खुद अशोक सराफ यांनी त्यांच्या मी बहुरूपी या आत्मचरित्रात सांगितलेला आहे. एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्यांचा भीषण अपघात झाला होता. या अपघातातून ते बचावले होते. याच अपघाताच्या दोन वर्षानंतर सत्तावीस जून एकोणीसशे एकोणनव्वद रोजी ते बोहल्यावर चढले होते. गोव्यातील मंगेशच्या देवळात लग्न व्हावे अशी त्यांच्या आईची इच्छा होती, कारण मंगेश हे सराफ कुटुंबाचे कुलदैवत आहे. शिवाय अशोक सराफ यांचीही कुलदैवतावर खूप श्रद्धा आहे. कधीही गोव्याला गेले तर मंगेशच्या देवळात जाऊन जायचे. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या लग्नाच्या तयारीसाठी फार वेळ नव्हता, जवळच्याच लोकांची उपस्थिती होती. तर यामध्ये सचिन पिळगावकर, मच्छिंद्र काळंबी, गिरीश घाणेकर, लक्ष्मीकांत बेर्डे आणि त्यांच्या पहिल्या पत्नी रुही अजय सरपोतदार हे सर्वजण या लग्नाला उपस्थित होते. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचे आई वडील गोव्यातलेच असल्यामुळे ते सुद्धा तेथे उपस्थित होते. परंतु अशोक सराफ यांचे वडील आजारी असल्यामुळे ते लग्नाला उपस्थित राहू शकले नाही. त्यामुळे अशोक सराफ यांचा मावस भाऊ जयराम खवटे यांनी यांचं लग्न लावलेलं आहे. सर्व विधी त्यांच्या हस्ते पार पडली. तर निवेदिता यांचे कन्यादान करण्यासाठी त्यांचे मामा मामी आले होते. अशा रीतीने या दोघांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडलेला आहे. तर मित्रांनो, अशोक सराफ आणि निवेदिता सराफ या दोघांची गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.